नमस्कार दीपावलीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दिवाळीच्या दरम्यान आपल्याला आता पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमावायला सुरुवात झाली आहे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जी प्रचंड अतिवृष्टी झाली अभूतपूर्व जे नुकसान झालं होतं त्याच्या अनुषंगाने अभूतपूर्व अशी मदत करण्याचा शब्द आपल्या महायुती सरकारने दिला होता आणि कालपासनं खर तर जे दोनशे नव्वद कोटी आपल्या जिल्ह्याला देऊ केले होते सप्टेंबरचे ते यायला सुरवात झालेली आहे अंदाजे तीस कोटी रुपये हे वितरित झालेले आहेत खात्यावरती आणि थोड्या वेळापूर्वी आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रत्यक्षात पैसे जे आहेत ते जमा होत आहेत आणि त्याच्या अनुषंगाने एस एम एस आपल्या शेतकरी बांधवांना यायला सुरुवात झाली आहे धाराशिव तालुक्यातल्या अनेक गावांमधनं शेतकऱ्यांचे मेसेजेस आणि फोन आले की पैसे प्राप्त झालेत म्हणून आणि या सर्व बाबी अतिशय दिलासादायक आहेत अडचणीच्या काळामध्ये सरकार खंबीरपणे आपल्या पाठीशी उभं राहते हेच यातनं दिसतंय आणि नुसतं शब्द नाही तर कृतीमधनं दिसतंय त्यामुळे मी आदरणीय देवेंद्रजी आपले आदरणीय मुख्यमंत्री महोदय त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो दोन्ही आपले उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब यांचे देखील मनापासून आभार महायुती सरकारचे आभार आणि आपल्या सर्वांना दीपावलीच्या निमित्ताने परत एकदा मनापासून खूप शुभेच्छा देतो आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना हीच आहे की हा जो काही आघात झालाय मोठं संकट आपल्यावरती आहे ते दूर व्हावं आणि ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होत असताना ताकदीने आपण त्या अनुषंगाने काम करावं ही देखील अपेक्षा व्यक्त करतो एकीने सर्वांनी एकमेकाला मदत करून या अडचणीच्या काळामध्ये आपण मार्गक्रमण करत आहोत आणि पुढच्या काळात देखील या सर्व अडचणींवर मात करून परत एकदा जीवनामध्ये भरारी घेण्याची ईर्ष्या आपण बाळगणं अपेक्षितच आहे एकमेकाला आपण मदत करू ही दीपावली आपल्या सर्वांना खूप सुखदायी जावो हीच आईच्या चरणी प्रार्थना आहे आपल्या मनातल्या ज्या काही आकांक्षा आहेत त्या पूर्ण व्हाव्या ही देखील मी आईच्या चरणी प्रार्थना करतो परत एकदा आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा आपल्या सरकारचे मनापासून आभार धन्यवाद